शेतकऱ्याचे आयुष्य म्हणजे न संपणाऱ्या संघर्षाची कहाणी, एक जिद्दीचा प्रवास. दररोज नवनव्या अडचणीशी दोन हात करताना शेतकरी जगतो. रोगराई वाढते, उत्पादन खर्च, घटलेले उत्पादन, विजेची टंचाई, हवामानाचा लहरीपणा, बाजारपेठेची अस्थिरता, मातीचे बिघडलेले आरोग्य आणि कर्जाचे ओझे, या सगळ्यातून तो रोज होरपळत आहे. तरीही त्याच्या डोळ्यातील स्वप्न कधी विझत नाही. या चक्रव्यूहात अडकलेला शेतकरी नव्या पिकात, नव्या उद्योगात संधी शोधतो, पण लाखो रुपयाची गुंतवणूक त्याला परत खोल अंधारात ढकलते. या अंधारातून बाहेर काढणारा दीपस्तंभ म्हणजे शेवगा शेती. हो, शेवग्यालाही समस्या आहेत, पण त्या समस्यामध्येच त्याची उत्तरेही दडलेली आहेत. म्हणूनच माझ्या 8 वर्षाच्या अनुभवातून, हजारो शेतकऱ्यांच्या सहवासातून आणि निसर्गाशी केलेल्या संवादातून जन्माला आलेला हा ग्रंथ शेवगा शेती एक वरदान. हे पुस्तक हातात घेतल्यावर फक्त मार्गदर्शन नाही, तर आत्मविश्वास मिळेल. शेतातल्या झाडाशी संवाद साधायला शिकाल, मातीवर पुन्हा प्रेम कराल, बाजारपेठेत आपले स्थान निर्माण कराल. समस्यांचे डोंगर पाहून खचून जाण्याऐवजी नव्या जोमाने पुढे चालण्याची ताकद मिळवाल. हे पुस्तक तुमच्या मनातला नैराश्याचा अंधार दूर करून आशेचा, समृद्धीचा आणि उत्साहाचा प्रकाश पेटवेल. कारण हे पुस्तक फक्त अक्षरांचा संग्रह नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या उज्ज्वल भविष्याची जपलेली माझी तपस्या आहे. माझ्या मनाचा, विचाराचा आणि शेतकऱ्याचा जीवनमान उंचावण्याचा दृढ संकल्पाचा आरसा आहे. हे पुस्तक तुमच्या मनातला नैराश्याचा अंधार दूर करून आशेचा, समृद्धीचा आणि उत्साहाचा प्रकाश पेटवेल. हे पुस्तक वाचलं की झाडं आपल्याशी बोलायला लागतात, पानं फडफडतात, वारा कुजबुजतो आणि मातीचा सुगंध आणि झाडाचा संवाद कानात घुमू लागतो. झाडं आपल्याला मित्रासारखी समजायला लागतात, निसर्गाची भाषा उलगडते आणि प्रत्येक सावलीत त्याचं बोलणं जाणवतं. हे पुस्तक वाचताना फक्त माहिती मिळणार नाही, तर तुमच्यात आत्मविश्वास, उत्साह आणि निसर्गाची नवी नाळ जुळण्याची प्रेरणा निर्माण होईल. शेवग्याच्या झाडाशी संवाद साधताना तुम्हाला जाणवेल, झाडही तुमच्याशी बोलतंय, तुम्हाला आधार देतंय.